सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. सुप्रभात मित्रांनो, आज थोडंसं धुरकट वातावरण आहे आमच्या मीरा भाईंदरमध्ये, किंचित ढगाळ वातावरण आहे. टेम्परेचर पण खूप जास्त पण नाही, खूप कमी पण नाही आहे आणि आमच्या मुंबईच्या क्लायमेटप्रमाणे दमट वातावरण तर कायमचंच आहे. मित्रांनो, सर्व यूट्यूब भाऊ बहीण यांना माझी कळकळीची विनंती आहे, कृपया आपण पॉझिटिव्हिटी ठेवा. आपल्या ब्लॉगमध्ये सकारात्मक विचारच व्यक्त करा. नकारात्मक विचार, नकारात्मक सीन किंवा निगेटिव्हिटीला अजिबात थारा देऊ नका. मित्रांनो, आपल्याला जीवनामध्ये सकारात्मकता फार महत्त्वाची आहे. सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात महत्त्वाची आहे. तुम्हाला वाटेल की मी काय लेक्चर देतोय सकाळी सकाळी, असं नाही मित्रांनो. आपण ज्याही क्षेत्रात काम करणार आहोत, ज्याही क्षेत्रात आपण काम करतो, त्याच्यात जर आपली पॉझिटिव्हिटी असेल तर त्या कामाचा रिझल्ट खूप छान मिळतो. आता आपला यूट्यूबच बघा, आपण सर्व जीव तोडून मेहनत करत आहात. माझे भाऊ, माझी बहिणी किती हार्डवर्क करत आहेत आणि बऱ्याच वेळेला असं होतं की पाहिजे तेवढं यश मिळत नाही, हवे तेवढे व्ह्यूज वाढत नाहीत, सबस्क्रायबरची संख्या वाढत नाही. पण मित्रांनो, बहिणींनो, काळजी करू नका. आज ना उद्या एक दिवस नक्कीच आपला येईल आणि आपण सर्वजण यशस्वी होणारच आहोत. आपण सर्व यशस्वी होण्यासाठीच या भूतलावर आलेलो आहोत. ती विश्वाची ऊर्जा आपल्या मागे आहे आणि ते आपल्याला नेहमी सपोर्ट करत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं होतं की आपला जीवनात काही थोडासा खराब पार्ट येतो किंवा काही अडीअडचणी येतात. स्वाभाविक आहे, जीवन आहे, त्याच्यात अडीअडचणी येणार, आजारपण येणार, काही प्रॉब्लेम्स येणार. प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये हे चढ उतार येत असतात.
दैवयोगाने म्हणा, काही कर्मधर्म संयोगाने, कशानेही आपले काही चांगल्याही गोष्टी घडतात, काही वाईटही गोष्टी घडतात. पण आपण आता त्याचा किती बाऊ करायचा? अजिबात बाऊ करू नका. आपण नेहमी फोकस चांगल्या गोष्टींवर आणि सकारात्मक गोष्टींवरच ठेवूया. जर मी चांगला फोकस ठेवला तर मला नक्कीच रिझल्ट चांगलेच मिळतील आणि माझे फोकस जर नकारात्मक, विवादास्पद, घाणेरडे, चुकीचे असतील तर ऑफकोर्स आपल्याला रिझल्ट्सही तसेच मिळतील. आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाला नसेल, काही हरकत नाही, नक्की तो मॉनिटाईज होईल. त्याच्यासाठी आपल्याकडे एकमेव शक्ती आहे, ती म्हणजे प्रचंड मेहनत करायची, त्याच्याबद्दल सकारात्मक विचार करायचा, त्याच्यात आम्ही अजून काय इम्प्रूव्ह करू शकतो, काय वाढवू शकतो, याच्यातच नेहमी आपण लक्ष दिलं पाहिजे. नक्कीच उद्याचा दिवस आपलाच आहे. मित्रांनो, आपलं राहणं, बोलणं, वागणं अतिशय आकर्षक आणि लाजवाब पाहिजे. त्याला तर काही तोडच नाही. आम्ही ओंगळवाणे, घाणेरडे, गचाळ राहत असू तर मग ते आपल्या जवळच्या लोकांनाही आवडणार नाहीत आणि आमचे ज्ञात अज्ञात सबस्क्रायबरलाही ते आवडणार नाही. तर मित्रांनो, आपण व्यवस्थित राहणे, व्यवस्थित टापटीप बोलणे, सुविचार मांडणे हे फार आवश्यक आहे. हो, हे झालं आपला स्वभावाचं लक्षण, पण आपलं अंतरंग अतिशय साधं, सरळ आणि सोपं हवं. निष्कपट भाव फार महत्त्वाचा आहे. आपला उद्देश जो आहे नेहमी चांगलाच पाहिजे. साधा सरळ भाव असला तर नक्कीच त्याचे रिझल्ट्स आपल्याला अतिशय उत्तम मिळणार. आपल्या घरासमोरच मेट्रो रेल्वेचं काम चालू आहे. काम थोडंसं संथ गतीने आहे असं दिसतंय. कामगारांची संख्यासुद्धा खूप मर्यादित आहे, पण होप सो काम लवकरच पूर्ण होवो. भाईंदर पश्चिम ते उत्तनपर्यंत हे मेट्रो रेल्वे आता एक्सटेन्शन करणार आहेत. खूप चांगलं होईल, कारण भाईंदर ते उत्तन या दरम्यान खूप आवश्यकता आहे मेट्रो रेल्वेची. आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कैलासवासी आईवडिलांच्या फोटोला आम्ही दर्शन घेतलेलं आहे, पूजन केलेलं आहे आणि नैवेद्य अर्पण केलेला आहे.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आज संध्याकाळी वॉकिंगला निघालेलो आहे. 2-3 चक्कर मारलेले आहेत. फ्रेश वाटतं कारण वातावरणही थंड आहे आणि इथे वॉकिंग प्लाझाला मोकळा रस्ता मिळतो.